Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आणि आपण बनवतोय वेफर्स. आणि वेफर्ससाठी मी हे असे बटाटे घेतलेले आहेत, पातळ सालीचे आणि दिसायला पांढरे शुभ्र. हे बघा, मोठ्या साईजचे घेतलेत बटाटे एकदम असे. हे बघा, सगळे मोठेच आहेत हे बटाटे. हे बघा, तर सगळ्यात आधी काय करायचं, बटाटे घेतल्या घेतल्या तुम्हाला जर उद्या समजा दुसऱ्या दिवशी वेफर्स करायचे असतील तर आदल्या दिवशी संध्याकाळी पाच चार पाचच्या दरम्यान पाण्यात असं भरपूर पाण्यात आधी सगळ्यात आधी बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे, ज्याला त्याला जी माती असते. आणि शक्यतो नवीनच बटाटा घ्यायचा वेफर्ससाठी, ज्याची साल पातळ असेल ती, आणि असा कडक पाहिजे बटाटा एकदम असं, हे बघा असं लूज नाही पाहिजे बटाटा. तर ते भरपूर पाणी घेऊन असं मोठ्या भांड्यात ते ठेवायचे बटाटे भिजवून, स्वच्छ हाताने धुवून घ्यायचे, माती त्याची पूर्ण काढून घ्यायची, जेणेकरून आपलं पाणी असं स्वच्छ राहिलं पाहिजे. एकदा बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे, दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचे, एका भांड्यात असं पाणी घ्यायचं आणि ते बटाटे सोलून सोलून त्याची साल काढून अशी पाण्यात ठेवायचे बटाटे. आणि हे बटाटे वजनाने किती आहेत, पाच किलो आहेत. हे बघा, आता हे पाण्यात आहेत, भलं मोठं पातेलं आहे हे. आणि मी त्यासाठी खिसायला एक अशी खिसणी घेतलेली आहे, हे बघा. आणि इथं एक पातेलं घेतलं आहे, त्या पातेल्यामध्ये मी थोडीशी तुरटी टाकणार आहे अशी, म्हणजे बटाट्यामध्ये जे स्टार्च असतं त्याच्यामुळे जे बटाटे आपले काळे पडतात किंवा तळल्यानंतर लाल होतात किंवा कलर बदलतो, पांढरे शुभ्र राहत नाहीत, त्याच्यासाठी आपण ह्याच्यामध्ये तुरटी टाकली. आता आपण पटापटा ह्याच्यामध्ये खिसून घेऊया ते बटाटे वेफर्स करून आणि मग त्या पाण्यात टाकूया. आणि ह्याच्यात पण मी पाणी घेतलं आहे बघा, म्हणजे जेवढं पाण्यात बटाटा असेल तेवढा तो काळा अजिबात पडत नाही. तर चला तर आपण बटाटे सगळे खिसून घेऊया, वेफर्स पाडून घेऊया त्याचे. हे असे जर बटाट्याचे जर तुमचे वेफर्स झाले तर हे खूप पातळ झालेत बरं का, हे बघा एवढे पातळ नको आहेत आपल्याला, म्हणून त्याची थोडीशी मी आता काय करते, साईज मोठी करून घेते. इथं थोडंसं त्याच्यामध्ये स्क्रू ड्रायव्हर हे घालून थोडंसं हे वरती उचलून मी थोडंसं मोठं करून घेते. आधीचे जे पडले ते असे पातळ होते, हे बघा एकदमच. आता हे मीडियम आहेत, जास्त जाडही नाहीत आणि जास्त पातळही नाहीत. तर ही साईज आपली बरोबर आहे. तर एवढे जाडीला असे पाहिजेत बघा, नीट बघा, हे असे पाहिजे जाडीला. तर आता मी सगळे पटापटा असे खिसून घेणार आणि हे जे तुरटीचं पाणी आहे त्याच्यात आपण ठेवून द्यायचे ते. आता हे सगळे पटपट बटाटे आपण खिसून घेणार. किती पांढरं सफेद फेसाळ पाणी निघले बघू शकताय तुम्ही. हे बघा, हे फक्त पहिल्यांदा धुतल्यानंतर असं पाणी निघाले. अजून आपल्याला बऱ्याच वेळा हे एकदा दोनदा धुवायचं आहे, तरच तुमचे वेपर्स काळे पडणार नाहीत आणि चांगले राहतील. तर बघा, हे इतकं पाणी असं निघाले. तर पुन्हा आपण दोन वेळा धुवून घेऊया. आता हे आपण स्वच्छ पाणी घेतलेलं आहे आणि आपले वेपर्स असे स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता काय करायचं, ह्या स्वच्छ पाण्यामध्ये थोडीशी तुरटी टाकायची, थोडी टाकायची, थांबा मी दाखवते, चिमूटभर, जास्त टाकायची नाही. आणि आता हे वेपर्स स्वच्छ धुतलेले रात्रभर ठेवायचे आहेत आपल्याला. म्हणजे वेपर्स आतमध्ये बुडून वरती पाणी आलं पाहिजे अशा रीतीने ठेवायचे ते, नाहीतर जर वेपर्स वरती पाणी खाली गेलं आणि वेपर्स वरती आले तर ते काळे पडतात. पडण्याची शक्यता वगैरे बिक्यता काही नाही, पण ते शंभर टक्के काळे पडतात. पडण्याची शक्यता असते असं मी म्हणणार नाही, पाणी जर नसेल तर ते नक्की काळे पडतात. याच्यामध्ये आपण थोडंसं अजून टाकून पाणी टाकू शकतो वरून आणि व्यवस्थित झाकण लावून ठेवायचं. एकदम पांढरे शुभ्र झाले. याच्यामधला पूर्ण फेस जो स्टार्च म्हणतो आपण तो पूर्ण निघून गेलेला आहे. हे बघा, आणि असे कडक झालेत. ह्याच्यात पाण्याची थोडीशी गरज जास्त लागते. जर पाणी कमी पडलं तर सगळंच आपलं हे बघा थोडंसं आधेमध्ये येऊन बघायचं, जर वेपर्स खाली म्हणजे वरती आले आणि पाणी जर खाली गेलं तर पटकन थोडे वेपर्स काढून दुसऱ्या पातेल्यात पाणी भरपूर घालून ठेवून द्यायचे. आता मी राहिलेले वेपर्स पण अशाच पद्धतीने स्वच्छ धुवून घेते. आता मी दुसरं पातेलं घेतले. पाच किलो वेपर्स असल्यामुळे ते एका पातेल्यात बसत नाही. आता याच्यामध्ये पण चिमूटभर तुरटी टाकते, हे बघा. आणि आता आपण याच्यामध्ये राहिलेले सगळे स्वच्छ धुतलेले पांढरे शुभ्र असे वेपर्स टाकून देऊया. पातेलं हे दुसरं पातेलं पण मी भरून ठेवले, हे बघा. एवढं असं पाणी पाहिजे वरती. झाकण ठेवायचं. ते एक पातेलं, हे एक पातेलं. पाणी गरम करायला ठेवलं आहे. मी थोडंसं बारीक दोन चार खडे तुरटीचे टाकले आणि तीन किलो बटाटे आहेत ते, इकडे दोन किलो आहेत आणि त्यानुसार आपण टाकतोय मीठ. पोहे खायचे एक तीन चमचे मीठ आहे. ह्याला एक चांगली कडकडीत उकळी येऊ द्यायची आणि पटकन त्यात वेपर्स टाकून घ्यायचे. अगदी ऐंशी टक्के शिजवायचे आहेत आपल्याला. आता पटकन उकळी आली की टाकून द्यायचे. मी इथे एका पातेल्यात पाणी उकळत ठेवलंय, त्याच्यात पण एक दोन किलो आरामशीर बसेल. आणि इथे एक मोठं पातेलं ठेवलंय, ते अजून उकळायचं आहे. दोन्हीकडचं मी पटापटा उकळून घेणार, म्हणजे काम पटकन उरकल. आता आपण याच्यामध्ये जास्त दाट होईल असं नाही घालायचं. बटाटे शिजण्यासाठी त्यांना मोकळी जागा भेटेल इतकंच टाकायचं, म्हणजे बसेल ते आरामशीर दोन किलोचे. आणि ऐंशी टक्के शिजवायचं आहे बरं का, जास्त वेळ उकळायला शिजवायचं नाही आहे. हे बघा, हे आता आपल्याला व्यवस्थित हलवता येईल एवढेच टाकायचे. शिजल्यानंतर कसं ओळखायचं ते मी तुम्हाला दाखवते. त्याला झाकण वगैरे ठेवायचं नाही. इकडे पण उकळ आलाय, नाही आला अजून.
थोडंसं मीठ कमी वाटतंय पाण्यामध्ये, थोडी चव बघून चवीनुसार मीठ टाकायचे. पुन्हा एकदा थोडंसं मीठ टाकलं. आणि हे पाणी उकळेपर्यंत आपण काय करायचं, आपल्याला जो कागद, पॉलिथिन किंवा साडी ज्याच्यावर आपण क हे वेफर्स वाळत घालणार आहोत ना, त्याची तयारी पण आधीच करून ठेवायची. थोडंसं ह्या सगळ्या गोष्टी करायला वेळ लागतो, व्यवस्थित निगुतीने कराव्या लागतात. पाणी जास्त असल्यामुळे ते उकळत नाही, हे कमी असल्यामुळे उकळले पटकन. ही अशी उकळी आली पाहिजे बरं का. आता उकळी आलेली आहे, आपण आता त्याच्यामध्ये वेफर्स टाकून घेऊ पटापटा. ह्या पातेल्यात मी अगदी अंदाजे तीन किलो होतील इतक्या बटाट्याचे वेफर्स टाकलेत. हे खूप मोठं आहे पातेलं आणि इकडे एक दोन किलो होतील असे टाकलेत. पटकन होऊन जाईल एकाच वेळी. पस्तीस इकडे एकतीस. बघू आता किती वेळ लागतो. आता हे आपले वेफर्स शिजून तयार आहेत. तर ओळखायचं कसं, आपण फाडते वेळी जर अशी सरळ चीर गेली, हे बघा की हा वेफर्स तयार आहे. तुम्ही असा प्रयोग करून बघा, मग लक्षात येईल तुमच्या. गॅस बंद करून घ्यायचा आणि चाळणीसारख्या एखाद्या भांड्यात असं काढून घ्यायचं. लक्षात आलं ना की जास्त पण नाही शिजवायचं आणि कमीही शिजवायचं नाही. मधोमध वेफर्स थोडंसं दोन्हीकडे धरून फाड कागद फाडल्यासारखं फाडून बघायचं.
याला अजून वेळ लागेल, हे जास्त आहेत, अजून काही उकळी आली नाही. आता हे आपण वाळत घालूया. हे बघा, हे पण आपले वेपर्स तयार झालेले आहेत. ह्यालाही असं हे तयार झाले आपले वाळत घालून वेपर्स. बघा, याच्यावर बेडशीटवर घातलेत पण दिसते का नाही. तर ह्या साय पाच किलोसाठी तुम्हाला सांगू का मी, एवढ्या साईजचे तुम्हाला दोन प कागद लागतील. बघा, हे प्लॅस्टिकचे दोन मोठे कागद लागतील. बरोबर पाच किलोचे वेपर्स याच्यामध्ये बसतात. आज जरा वातावरण काही उन्हाळी वाटत नाही आहे, ऊन कमीच वाटतंय, पण होतील पटकन वाळून. असे सुट्टे सुट्टे वाळत घालायचे, थोडी थोडी आतमध्ये जागा शिल्लक ठेवून, म्हणजे चिटकत नाहीत ते एकमेकाला. आपले हे वेपर्स असे तयार झालेले आहेत, पाच किलोचे वेपर्स. बघा एवढे झालेत. थोडेसे मला पातळ वाटतात, बाकी सगळं व्यवस्थित आहे, पण वाळल्यानंतर थोडे पातळ वाटतात. बघू आता तळल्यावर कसे होतात ते, पण खूप छान झालेत, एकदम पांढरे शुभ्र असे. चवीला पण छान झालेत. पण आता आपण तळून बघूया ते. हे आता आपले वेपर्स आपण काय करायचं, थोडेसे आपण तळून बघूया. इथं मी तेल गरम करत ठेवले. तेल गरम झालं की बघू तळून कसे झाले. इतके पांढरे खरंच खूप सुंदर झालेत. थोडेसे मला असं वाटतं अजून थोडे जाड पाहिजे होते, पण बघू आता.
छान झालेत, मस्त. तर हे तयार झाले आपले बटाट्याचे वेफर्स. आणि Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you.